नमस्कार, आज हॅशटॅग अमू इन जपान पोचली आहे आराशियामा बांबू ग्रोव्ह येथे. अत्यंत सुंदर असं जंगल आहे हे. ह्याला बांबू फॉरेस्ट सुद्धा म्हणतात. Just look at that. उंच उंच बांबूची झाडं आहेत आणि अ, अर्थातच एक सुंदर व्हिडिओ खास तुमच्यासाठी. खरं सांगू, हे क्योटो म्हणजे ना क्युटो आहे. इकडे इतक्या क्यूट क्यूट गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. आता हा डॉगीज बघा ना, किती गोड आहे हा. याला मी खूप असं शोनाबाबू शोनाबाबू केलं. सो इकडे अ, स्नूपी नावाचं हे जे कार्टून कॅरेक्टर आहे त्याच्यासाठी डेडिकेटेड एक चॉकलेट फॅक्टरी आहे. क्यूट सुवनियर्स आहेत, ही मी सगळी घेतली आहेत. बघा ना यार, ते आऊल बघा, त्या छोट्या छोट्या गीशा डॉल्स बघा किती क्यूट आहेत. आणि हे असे क्यूट टेडी बेअरचे मिल्कशेक्स मिळतात, फार काही खायला मिळतं. Just look at this. हे काय ते सॉफ्टी कोन्स आहेत आणि त्याच्यावर टेडी बेअर आहे यार. बाप रे, मी वेडी झाले होते या क्युटोमध्ये, खरंच सांगते तुम्हाला. मी खूप काय काय खायला घेतला. फॉर एक्झाम्पल, हे ओनिग्री घेतलं, भाताचा एक तुकडा आणि त्याच्यामध्ये फिलिंग. त्याच्यानंतर हे माचा क्रेप घेतलं मी, which was outstanding. Taste म्हणजे वरचा क्लास होती यार, सिरियसली. त्यानंतर माचा आईस टी पण घेतला होता मी. इकडून मग आम्ही गेलो केनकावजी टेम्पलला, जे त्यांचं गोल्डन टेम्पल आहे. This is surrounded by bonsai trees. पण this was the highlight of the day, me wearing a kimono. इतकी मजा आली मला आणि मला एका आजीने तयार केलं. मी खरंच सांगते तुम्हाला, इतकं मस्त ती करत होती, इतकं छान तिने मला नटवलं. बाप रे, दोन तास मस्त मी त्या जपानच्या स्ट्रीट्सवरती, क्योटोच्या स्ट्रीट्सवरती अशीच फिरत होते. Just look at that hairdo and all यार, वाह, दिन बन गया.